मग नॉक केलं, मग ती कम इन म्हणाली, मग मी आत गेले,
म्हटलं ओके, म्हटलं कळलं, परत जा बाय, ये परत वगैरे.
परत बाहेर गेले, मग नॉक करून आत ये म्हणाली. ती माझीच म्हणजे मेकअप रूम आहे ती माझीच होती. आम्ही सगळं केलं. मी तिकडनं तिकडे गेले, सांगितलं madam scene ready, please touch-up करून घ्या या.
आणि मग मी तिला म्हटलं ह्या टोन मध्ये नाही बोलत आहे, इंग्लिशमध्ये. शिवी सांगू, नाकातनं रक्त येतंय, रक्त रक्त नाकातनं, नाकातनं रक्त, हे हवंय की नकोय?
ही म्हणजे 8:12 आपण लिफ्टचं बटन दाबणार आहोत. त्याच्यानंतर त्यात ब्रेकफास्ट माझे शेवटचे 2 घास उरलेत, मी असं खाते आणि हा बस बस झालं झालं ब्रेकफास्ट.
मला कुठल्याही मुलाने पाठवलेला मेसेज किंवा तिलाही कुठल्याही मुलाने पाठवलेला मेसेज आम्हाला इत्थंभूत माहिती असते.
माहिती असतो. असं जर मुलाने केलं तर हे चांगलं नसतं, असं जर केलं तर त्याला पकडून ठेवायचं, सोडून सोडायचं नाही, हे असेल तर असं, ते असेल तर तसं. ट्विन्स, वल्लरीला ट्विन्स हवे आणि ही
हे बकेट लिस्ट आहे की आलापिनीने कधीतरी एखाद्या संगीत नाटकात काम करावं, कारण की ती गाते आणि ऍक्टिंग.
ऑब्विस.
सो.